नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. आपला कचरा आपली जबाबदारी. वर्षा वायचळ. कोल्हापूर येथे एकटी संस्था ही निराधार बेघर महिला व पुरुषांसाठी तसेच कचरा वेचक महिलांसाठी काम करणारी सेवाभावी संस्था आहे. कचरा वेचक महिलांना रोजगार मिळून पर्यावरणाला हातभार मिळावा या उद्देशाने संस्थेचे कार्य सुरू आहे. कोल्हापूर महानगरपालिका व एकटी संस्था मिळून हॉटेल आस्थापने, कमर्शियल आस्थापने, भाजीपाला मार्केटमध्ये ओला व सुका कचरा वर्गीकरण करून उठावाचे काम संस्था करत आहे. तयार होणारे प्लास्टिक रस्त्यावर पडू नये म्हणून संस्थेमार्फत Rajarampuri, RK Nagar, Tarabai park, Rajendranagar, Nagal park, Samratnagar, Mukt Sainik, Bapat camp, Ruikar colony येथील सुका कचरा उठावाचे काम करत आहे. ही संस्था जवळजवळ 10 वर्ष प्लास्टिक उठाव करून पर्यावरण वाचवायला हातभार लावत आहे. 2 ऑक्टोबर गांधीजींची जयंतीचा औचित्य साधून राजेंद्रनगरमधील वर्षा वायचळ यांनी कोल्हापूरमधील नागरिकांना तयार होणारे प्लास्टिक संस्थेला देऊन सामाजिक कार्याला हातभार लावावा असे आवाहन केलं. या कार्यक्रमाचे नियोजन अनुराधा मॅडम यांच्या आदेशानुसार करण्यात आलं. यावेळी संस्थेचे कार्यकर्ते सविता कांबळे, शुभम कांबळे व रोहित हे होते.
नमस्कार, मी वर्षा पार्षद वायचळ, राजेंद्रनगर, कोल्हापूर. आपला कचरा आपली जबाबदारी. एकटी संस्था आज गांधी जयंतीनिमित्त सर्वांना आवाहन करत आहे की आपल्या घराच्या आजूबाजूला आपण कचरा फेकू नये, कोंडाळ्यामध्ये टाकू नये किंवा घंटागाड्या येतात त्यांना सेपरेट करून द्यावा किंवा ह्या संस्था आपल्याकडे घरोघरी अशा गाड्या घेऊन येतात आणि आपल्या घरातील काच, पत्रा, जाड प्लास्टिक असेल किंवा पातळ प्लास्टिक असेल, हे सर्व कचरा ते गोळा करून त्या संस्थेमध्ये घेऊन जातात. ह्या कचरा गोळा करण्याचा त्यांचा उद्देश आहे की ते ज्या कचरा वेचक महिला आहेत, ज्या कोंडाळ्यामध्ये जाऊन किंवा रस्त्यावर जाऊन वेचतात, तर त्यांना ह्या कचरा तिथे जाऊन त्याचे सेग्रिगेशन करण्याचं काम त्या तिथे जाऊन करतात. तर ह्या महिलांना जो रोजगार निर्माण करून देण्यासाठी ही संस्था काम करते. तर गेले 10 ते 12 वर्ष मी हे काम करत आहे. तर प्रत्येक महिलेनं किंवा घरातील प्रत्येक लहान मुलं असू दे, घरातील प्रत्येक व्यक्तीनं सवय पाडली पाहिजे की हा कचरा सेपरेट ठेवावा, ह्या संस्थेला पाठवावा आणि एक आपल्या घरासाठी आणि आपल्या कोल्हापूरसाठी आदर्श निर्माण करावा.